Audio Jungle.
सामाजिक कार्यकर्त्या इंजिनियर सपनाताई राजेंद्र मेश्राम व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र उर्फ राजूभाऊ मेश्राम यांच्या हस्ते उमरेड पंचायत समितीमधील आंबोली येथील मैत्रेय बौद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान बुद्ध यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले. सामाजिक कार्यकर्त्या इंजिनियर सपनाताई राजेंद्र मेश्राम व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र उर्फ राजूभाऊ मेश्राम यांच्या हस्ते आंबोली येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना नोटबुक व पेन वाटप करण्यात आले. इंजिनियर सपनाताई मेश्राम व राजूभाऊ मेश्राम यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सुद्धा केले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक भारत मोहुर्ले सर, शिक्षक Ravi Surkar sir, Atul Khandekar sir, Ranjana Balpande madam, sarpanch Kunda Barekar व उपसरपंच सलील रामटेके, सेवानिवृत्त शिक्षक केशजी रामटेके यावेळी उपस्थित होते. वायगाव घोटुर्ली जिल्हा परिषद सर्कलची बूथ बांधणीला सुरुवात झाली. सुजित गेडाम, धम्मपाल रामटेके, मंगेश गेडाम, आशिष रामटेके, चंद्रमणी गोंडाने, धोंडू म्हसमारे, रामाजी ढोके, गुरुदेव खोब्रागडे, धर्मा गेडाम, सूर्यभान पाटील, अमित रामटेके, वर्षा गेडाम, नन्ना गेडाम, सूरज गेडाम, मोतीराम रामटेके, समीर राऊत, वंश गेडाम, जगदीश रामटेके, हिमांशू बहादुरे यावेळी उपस्थित होते.